मुंबईत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यानंतर त्यांच्यावर टीका करताना शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची जीभ घसरली. मराठी भाषेच्या मुद्द्यावर बोलताना आणि ठाकरेंवर टीका करताना त्यांनी छत्रपती संभाजीराजे आणि शिवरायांबद्दलही अपशब्द वापरले. पार्श्वभूमीवर उबाठा शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी या आमदार महोदयांनी जाहीरपणे माफी मागावी अशी मागणी करत त्यांच्यावर टीका केली आहे. या संदर्भात जयश्री शेळके यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. त्यांची प्रतिक्रिया त्यांच्या शब्दात देत आहेत. त्या म्हणाल्या की, दिल्लीची जी हुजुरी करण्यात किती लाचारी पत्करायची याला काही मर्यादा? परंतु या सर्व मर्यादाला पार धुळीला मिळवण्याचे काम काही एस एन सी गटाचे प्रमुख व आमदार करीत आहे. काल एका आमदार यांनी जे काही वक्तव्य केले त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब, महाराणी येसुबाई, महाराणी ताराराणी यांचा अवमान करण्याचे काम या आमदार महोदयांनी केले. त्यांनी जाहीरपणे माफी मागितली पाहिजे आणि ज्यांची शिवसेना नकली, गळ्यात घातलेला वा वाघाचा दात नकली, अशा नकली लोकांकडून खऱ्या महाराष्ट्रप्रेमाची व खऱ्या मराठी प्रेमाची आपण अपेक्षा करू शकत नाही, अशी शब्दात जयश्री शेळके यांनी बोचरी टीका केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.